Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण केसांची वाढ होत नाही किंवा मग केस पांढरे वगैरे पडतात, केसांमध्ये कोंडा होतो, असं अजिबातच होऊ नये याच्यासाठी मी तुम्हाला अशी एक भन्नाट अशी रेमेडी दाखवणार आहे. ही रेमेडी तुम्ही एकदा जरी वापरली ना तरीसुद्धा तुम्हाला खूप जास्त याचा फायदा होणार आहे, याचा उपयोग होणार आहे आणि अगदी अवघ्या घरातल्या सामानामधूनच हा पदार्थ तयार करणार आहोत आपण. तुम्ही कधी यापूर्वी अशी रेमेडी वापरली नसेल आणि याचा इतका पटकन रिझल्ट भेटतो ना की तुम्हालासुद्धा आश्चर्य वाटणार आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, आपल्याला सुरुवातीला इथे एक कांदा घ्यायचा आहे. आता कांदा मीडियमच घ्यायचा आहे, जास्तसुद्धा मोठा घ्यायचा नाही, कारण की ही रेमेडी आपल्याला जेव्हा म्हणजे ज्यावेळेस लावायची आहे ना त्यावेळेस अशी ताजी ताजी करायची आहे, त्यामुळे छोटासा कांदा घ्या, जास्त मोठा कांदा वापरू नका. तर बघा, कांदा कट करून घेतला आहे. कांद्याची इथे मी साल वरची काढून घेतली आहे आणि कांदा आपल्याला छान असा किसणीने किसून घ्यायचा आहे. खूप जण नुसता कांदासुद्धा केसांना लावतात, त्यामुळे कांद्याने केस सिल्कीसुद्धा होतात, शायनी होतात. तुम्ही अशा पद्धतीने नुसता कांद्याचा रस जर लावला ना तरीसुद्धा तुमची केस छान सिल्की होतील. नक्कीच एकदा अप्लाय करून बघा, तुम्हाला याचा खूप जास्त रिझल्ट वाटेल. तर बघा, एक अख्खा कांदा इथे मी किसून घेते. कांदा अशा पद्धतीने किसल्यामुळे ना आपल्याला जो त्याचा रस पाहिजे ना तो अगदी व्यवस्थित निघला जातो. पण जर तुम्ही कांदा कट वगैरे केला, चिरून जर रस काढला ना तर त्याचा रस इतका चांगला निघणार नाही. आता बघा, इतका आपला जो कांद्याचा किसलेला भाग आहे ना तो निघालेला आहे. आता एका गाळणीमध्ये टाकून घेऊया आणि याचा आपल्याला छान असा चमच्याने पिळून रस काढून घ्यायचा आहे. आता इथे मी एक अख्खा कांदासुद्धा वापरला नव्हता, त्याच्यातला अर्धा कांदा तसाच ठेवला आहे. जर नंतरनं लागलाच तर तो अर्धा कांदासुद्धा इथे मी त्याचासुद्धा रस काढून घेणार आहे. तर इथे पाहू शकता, व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने तुम्हीसुद्धा कांद्याचा रस काढून घ्या. अगदी भन्नाट अशी रेमेडी आहे. वयस्कर लोकं असो किंवा मग जेंट्स वगैरे लोकं असो, म्हणजे पुरुषांसाठी महिलांसाठी कोणासाठीही रेमेडी उपयोगी पडणारी आहे. आणि यापूर्वी तुम्हाला कोणत्याच रेमेडीचा इतका फास्ट रिझल्ट भेटला नसेल तितका फास्ट या रेमेडीचा रिझल्ट भेटणार आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींसुद्धा शेअर करा, कारण की त्यांनासुद्धा या रेमेडीचा फायदा होईल.
आपण जो हा पदार्थ करत आहे ना त्यामुळे केसांची लेंथसुद्धा वाढते. केस पांढरी असतील तर तीसुद्धा छान काळीभोर होतात आणि कोंडा वगैरे असेल ना तो कोंडासुद्धा याच्यामुळे निघून जातो. त्यामुळे नक्कीच एकदा ही रेमेडी फॉलो करून बघा, तुम्हाला खूप जास्त याचा उपयोग होणार आहे. आता यासाठी आपल्याला दुसरी गोष्ट लागणार आहे. आता आपण हा जो पदार्थ करतोय म्हणजे हे लिक्विड जे तयार करतोय ना ते 3 साहित्यांपासून तयार करणार आहोत. पहिला पदार्थ म्हणजे आपण इथे कांद्याचा रसचा वापर केलेला आहे आणि आता दुसरा म्हणजे तर इथे बघा व्हिटॅमिन ईची कॅप्सूल जी भेटते ना मेडिकलमध्ये ती घेतलेली आहे. 1-2 रुपयाला अगदी आरामात मिळून जाते. आता ती कॅप्सूल आपल्याला थोडीशी कैचीने किंवा सुरीने कट करून घ्यायची आहे आणि त्यातलं जे लिक्विड असतं ना ते या कांद्याच्या रसमध्ये घालून घ्यायचं आहे. अगदी सहज लिक्विड याचं निघतं. तर बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आता ते लिक्विडसुद्धा मी. आता यामध्ये आपल्याला आवळा पावडर घालायची आहे. ही सुद्धा मेडिकलमध्ये किंवा मग जे आपलं किराणा मालाचं दुकान असतं ना त्यामध्ये सुद्धा अगदी सहज अवेलेबल होते. जर तुमच्याकडे आवळा वगैरे असेल ना तर त्याचासुद्धा इथे तुम्ही रस वापरू शकता. पण आता थंडीचे दिवस चालू आहेत किंवा मग पावसाळ्याच्या दिवसामध्ये शक्यतो आवळा वगैरे मिळत नाही ताजा, तर तशा पद्धतीने तुम्ही त्याच आवळा पावडरचा वापर करू शकता. आता यामध्ये अगदी अर्धा चमचा इतपत मी खोबरेल तेल वापरलेलं आहे. जर तुम्ही दुसरं कोणतं तेल वापरत असाल ते घातलं यामध्ये तरी चालेल. फक्त अर्धा चमचा तेल वापरलेलं आहे बघा, जास्तसुद्धा तेल वापरायचं नाही आपल्याला. आता हे आपलं जे बॅटर केलेलं आहे ना ते थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे इथे मी पुन्हा थोडासा कांद्याचा जो रस होता ना तो काढून घेतलेला आहे. कारण की थोडं तरी आपल्याला हे बॅटर पातळ पाहिजे म्हणजे केसांना व्यवस्थित असं अप्लाय करता येतं. तर बघा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला ही रेमेडी ना कंटिन्यू 2 महिने तरी यूज करून बघायची आहे. तुमचे केससुद्धा अगदी दाटसर होतील, लांब होतील आणि तुमच्या केसात जर कोंडा वगैरे असतील, पांढरे केस असतील तर ते सुद्धा अगदी नाहीसे होतील, छान काळेभोर असे केस तयार होतील बघा. पुरुषांसाठी म्हणा किंवा मग स्त्रियांसाठी म्हणा कोणीही रेमेडीचा वापर करू शकतो. आता आपण इतकं लिक्विड तयार केलेलं आहे ना ते एका व्यक्तीच्या केसांना पुरेसं आहे. पण जर तुम्ही महिलांसाठी वापरत असाल तर याच्या डबल पटीने घ्या. तर बघा छान अशी पातळ थिकनेस ठेवायची आहे याची, जास्त दाटसरसुद्धा करू नका म्हणजे केसांना व्यवस्थित अप्लाय करता येईल. आता हे तुम्हाला कधी लावायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. ज्यावेळेस सकाळचे तुम्ही केस धुणार आहात ना त्याच्या 1 तासा अगोदर तुम्हाला हे लावून ठेवायचं आहे. फक्त केसांच्या मुळापर्यंत तुम्हाला हे छान असं अप्लाय करायचं आहे, तुम्हाला नक्कीच याचा रिझल्ट भेटेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.